सज्जन दुर्जनाशी दुर्जन. खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी केवळ एकच चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, काल पालघर जिल्ह्यामध्ये जे पत्र निघालेलं आहे त्या संदर्भामध्ये आपण काल रात्री लाईव्ह घेऊन त्या ठिकाणी चर्चा केलेली आहे आणि विद्यार्थी मित्रांना असं सांगितण्यात आलेलं आहे आणि आस्थापनांना असं सांगितण्यात आलेलं आहे की विद्यार्थ्यांचा कालावधी हा सहा महिन्यापेक्षा जास्त होऊ नये याची दक्षता घेण्यासाठी प्रशासनाला आदेश देण्यात आलेले आहेत. जी तत्परता प्रशासनाने त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा कार्यकाळ सहा महिन्यापेक्षा अधिक भरू नये यासाठी घेतलेली आहे. तर सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं जे एक भावना प्रकट केली झालेली आहे की सर्व विद्यार्थ्यांनी म्हटलं की सर, आमचा कार्यकाळ जो आहे तर तो सहा महिन्यानंतर संपणार आहे याची आम्हाला पूर्ण जाणीव आहे. आम्हाला त्या ठिकाणी एकही दिवस शिल्लक विना हक्काचा त्या ठिकाणी आम्हाला नको आहे याची जाणीव आम्हाला पूर्णतः आहे. त्यामुळं आम्हाला काढून टाकण्यासाठी प्रशासनाने कोणतीही दिरंगाई करू नये, त्या संदर्भामध्ये काहीच अडचण नाही. म्हणजे आम्हाला सुद्धा कल्पना आहे की आमचा कार्यकाळ त्या ठिकाणी सहा महिन्यांनी संपणार आहे, यामध्ये काहीही दुमत नाही. परंतु ज्या प्रशासनाने आमची पगार पाच पाच महिने झाली नाही त्यावेळेला कुठल्याही प्रकारचा पाठपुरावा शासनाने केलेला नाही, तेवढी घाई केलेली नाही. मग आता आम्हाला काढून टाकतानाच अशा पद्धतीची शासन घाई का करत आहे, अशा पद्धतीचा प्रश्न आणि भावना विद्यार्थ्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. खरं पाहिलं तर विद्यार्थी ज्यावेळेला मागच्या दोन महिन्यापासून प्रशासनाकडे शासनाकडे आपला कार्यकाळ वाढवून देण्यासंदर्भामध्ये मागणी करत आहेत, पाठपुरावा करत आहेत, आंदोलन करत आहेत, निवेदन देत आहेत, याचा कुठेतरी प्रशासनाने त्या ठिकाणी दखल घेतल्याचं दिसत आहे आणि म्हणूनच विद्यार्थी आपला कार्यकाळ वाढून वाढून मागतील आणि परमनंट नियुक्ती करावी लागेल की काय अशा प्रकारचा विचार कदाचित प्रशासनाच्या आणि शासनाच्या मनामध्ये आला असेल आणि म्हणून त्या ठिकाणी असं पत्र निघालेलं आहे. परंतु या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे की विद्यार्थी <clears throat> हे या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे भीक मागत नसून आपल्या न्याय हक्काची मागणी करत आहेत. खरं पाहिलं तर जी आरमध्ये मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाच हा वाचूनच अनेक विद्यार्थ्यांनी जॉईन केलेला आहे. कारण की मुद्द्याच्या जी आरच्या मुद्द्या जी आरमध्ये मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाच असं म्हणतो की जर आस्थापना आणि प्रशिक्षणार्थी इच्छुक असतील तर आस्थापना प्रशिक्षणार्थीला त्या ठिकाणी रोजगार देऊ शकते. परंतु हे नमूद करत असताना शासनाने त्या ठिकाणी केवळ खाजगी उद्योग उद्योगच नाही तर आस्थापना असा सुद्धा शब्द वापरलेला आहे आणि त्या जी आरमध्ये सर्वात शेवटी आस्थापना किंवा उद्योग यांची यादी देत असताना शासकीय, निमशासकीय, त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्था असा स्पष्ट उल्लेख आस्थापनेमध्ये केलेला आहे. त्यामुळं अनेक विद्यार्थ्यांच्या आशा ह्या पल्लवी झालेल्या होत्या की त्यांना असं वाटलं की ठीक नाही आहे कायमस्वरूपी, परंतु किमान कंत्राटी तत्वावर दे जरी आपल्याला शासनाने त्या ठिकाणी काही वेळासाठी म्हणजे आम्ही स्थिर स्थावर होईपर्यंत किंवा आम्ही आमच्या आयुष्यामध्ये दुसरा एखादा महत्त्वाचा सोर्स शोधेपर्यंत शासनाने जर आमच्याकडे दखल घेतली किंवा आमच्या आम्हाला रोजगार उपलब्ध करून दिला तर निश्चितच त्याचा फायदा होईल. आणि म्हणून आस्थापनेकडे हे अधिकार देण्यात आलेले होते जी आरप्रमाणे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांनी अतिशय मेहनतीनं कष्टानं त्या ठिकाणी सहा महिने काम केलेलं आहे. प्रशिक्षण करत असताना अधिकाऱ्यांनी दिलेले कुठलेही काम विद्यार्थ्यांनी नाकारले नाही. त्यामुळं विद्यार्थ्यांच्या मनामध्ये कुठेतरी ह्या आशा नि निश्चितच पल्लवित झालेल्या होत्या की इतकं चांगलं काम केल्याच्या नंतर आता आपल्याला आस्थापना त्या ठिकाणी कार्यकाळ वाढून देईल आणि जेवढे दिवस होईल तेवढे दिवस तरी आपल्याला रोजगार उपलब्ध होऊन जाईल आणि या मिळालेल्या रोजगारामुळं आपल्या कुटुंबाला, आपल्या आजूबाजूला जी सध्या बेरोजगारी निर्माण झालेली आहे तर अशा बेरोजगारीच्या परिस्थितीमध्ये माझ्या हाताला रोजगार राहील आणि मी माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह यामधून मिळणाऱ्या पैशामधून सहज करू शकतो, अशा प्रकारची भावना निश्चितच प्रशिक्षणार्थींची होती. परंतु आता सहा महिन्यानंतर त्या ठिकाणी स्पष्ट तसे आदेश दिलेले आहेत की कुठल्याही विद्यार्थ्याचं प्रशिक्षण सहा महिन्याच्यापेक्षा जास्त होणार नाही याची दक्षता घेण्याचं पत्र त्या ठिकाणी प्रशासनाने काढलेलं आहे. उलट विद्यार्थी अशी अपेक्षा करत होते की प्रशासनाने असं पत्र काढावं की ज्या विद्यार्थ्यांनी सहा महिन्यापर्यंत अतिशय चांगलं काम केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांची यादी वर पाठवा, वरच्या ऑफिसला पाठवा, त्यानंतर कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाला पाठवा, जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांनी चांगलं काम केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांपैकी पन्नास टक्के विद्यार्थ्यांना रुजू करण्याचा किंवा रोजगार देण्याचा जो शासनाचा मानस होता, शासनाचा एक विचार होता की चांगलं काम करणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण त्या ठिकाणी सदर आस्थापनेमध्ये रोजगार उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने प्रयत्न करू. तर आज विद्यार्थी हाच प्रश्न विचारत आहे की जर समजा हा जर नियम होता, हा जर जी आर होता, तर तो जर फक्त खाजगी आस्थापनासाठी जर असेल तर मग तसा स्पष्ट उल्लेख जी आरमध्ये का करण्यात आलेला नाही आहे, किंवा असा संदर्भ किंवा असा संभ्रम विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण होईल अशा पद्धतीचा जी आर का करण्यात आला, असाही प्रश्न त्या ठिकाणी विद्यार्थी विचारत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, एकंदरीत सर्व विद्यार्थी हे काही भीक मागत नाही आहेत किंवा कोणाकडेही आपला दीन याचना करत नाही आहेत, तर आपला जो हक्क आहे जी आर प्रमाणे तर तोच मागत आहेत. अनेक जण विद्यार्थ्यांच्या या मागणीकडे आक्षेपार्ह दृष्टिकोनातून बघत आहेत की विद्यार्थी परमनंट करण्याची किंवा रोजगार देण्याची मागणी कसं काय करू शकतात जर हे प्रशिक्षण सहा महिन्याच्यासाठीच असेल तर. तर सर्व विद्यार्थ्यांना याची कल्पना आहे की हे प्रशिक्षण केवळ सहा महिन्यामध्येच सहा महिन्यासाठीच आहे, याच्यामध्ये काही एक शंका नाही. त्यामुळे विद्यार्थी प्रशिक्षणाचा कालावधी वाढवा असं म्हणत नाही आहेत, तर विद्यार्थी म्हणत आहेत की आम्हाला रोजगार आहोत त्या आस्थापनेमध्ये उपलब्ध करून द्या. आणि विद्यार्थी का म्हणत आहेत, कारण की तशा प्रकारचा उल्लेख जी आरमध्ये आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा स्पष्ट करतो की विद्यार्थ्यांच्या ह्या ज्या न्याय हक्काच्या मागण्या आहेत, ज्यामध्ये विद्यार्थी असं म्हणत आहेत की आम्हाला आहेत त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून द्या, तर ही मागणी त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे अवैध नाही किंवा चुकीची नाही. ही जी बाब आहे हे शासनाच्या सुद्धा निदर्शनास आणून देणं अत्यंत आवश्यक आहे, कारण की त्या प्रकारची पत्रकार परिषद घेऊन आपल्या खात्याचे मंत्री माननीय मंगलप्रभात लोढा साहेब यांनी जाहीररित्या सांगितलं होतं की पन्नास टक्के विद्यार्थ्यांना कायमस्वरूपी करण्याचा किंवा आहे त्या आस्थापनेमध्ये रोजगार उपलब्ध करून देण्याचा मानस शासनाचा आहे आणि त्या पद्धतीनं कारवाई होईल. त्याचबरोबर आता जो शंभर दिवसांचा आढावा माननीय मुख्य मंत्री महोदयांनी मुख्यमंत्री महोदय यांच्यासमोर प्रस्तुत केलेला आहे, त्यामध्ये सुद्धा असं स्पष्ट सांगितलेलं आहे की कुशल मनुष्यबळ निर्माण करणं, त्याचबरोबर अर्धकुशल मनुष्यबळ निर्माण करून त्या ठिकाणी ज्या ज्या आस्थापना आस्थापनांना आणि उद्योगांना आवश्यकता आहे तर त्या सर्व आस्थापनांना आणि उद्योगांना हे मनुष्यबळ पुरवणं हे या ठिकाणी हे विभागाचं कर्तव्य आहे. आणि म्हणूनच हे सर्व विद्यार्थी आता असं म्हणत आहेत की साहेब, एक तर तुम्ही आम्हाला असं लिहून द्या की आम्ही चांगलं काम केलेलं नाही आहे, किंवा मग तुम्ही जर आम्हाला असं लिहून देत असाल की विद्यार्थ्यांनी चांगलं काम केलेलं आहे तर तुम्ही जो शब्द दिलेला होता की पन्नास टक्के विद्यार्थ्यांना आपण त्या ठिकाणी कायम करू किंवा रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू, तर त्या दृष्टिकोनातून काहीतरी हालचाली करा. कारण की जर त्या हालचाली झाल्या नाहीत तर विद्यार्थ्यांनी कोणाकडे बघायचं? म्हणजे सरकारला आपण मायबाप म्हणतो, सरकारला आपण आईवडील म्हणतो, सरकारला आपण पालक म्हणतो. जर पालकांनीच विद्यार्थ्याकडे, आपल्या मुलांकडे जर दूरदृष्टीनं किंवा कुठल्या तरी अनु अनुत्सुकतेनं जर बघितलं किंवा त्या ठिकाणी विद्यार्थ्यांकडे कानाडोळा केला तर या विद्यार्थ्यांनी कोणाकडे बघायचं, विद्यार्थ्यांनी कोणाला आसरा मागायचा, विद्यार्थ्यांनी कोणाला सहारा मागायचा, हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळं सरकार मायबापने सरकारने या सर्व विद्यार्थ्यांचं मायबाप होऊन या विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याच्या दृष्टिकोनातून निर्णय घ्यावेत अशा प्रकारची मागणी सर्व विद्यार्थी करत आहेत. आणि मला असं वाटतं की ह्या ज्या विद्यार्थ्यांच्या मागण्या आहेत तर त्या कुठेही चुकीच्या नाही आहेत, अपरिहार्य अपरिहार्य तर आहेतच, परंतु त्याच्यामध्ये विद्यार्थी कुठल्याही प्रकारची चुकीची मागणी करत नाही आहेत. या विद्यार्थ्यांनी विद्यावेतनसुद्धा वाढ ज्यावेळेस आपण मागण्या केल्या तर त्यावेळेला विद्यार्थ्यांनी म्हटलं की ठीक आहे सर, एक वेळेस आपल्या विद्यावेतनामध्ये वाढ नाही झाली तरीसुद्धा हरकत नाही, परंतु जो रोजगार आहे हाती मिळालेला आहे तर तो कुठले तरी जाऊ नये. कारण की विविध आस्थापनांमध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये काम करणारे जे शिक्षक आहेत त्यांचा तर विद्यार्थ्यांसोबत इतका लळा लागलेला आहे, जिव्हाळा लागलेला आहे की विद्यार्थी आजही म्हणतात त्यांना की सर तुम्ही जर नाही आले तर आम्ही शाळेमध्ये जाणार नाही. म्हणजे इतकं चांगलं काम जर विद्यार्थ्यांनी जर केलेलं असेल तर त्यांच्या कामांचा आढावा घेऊन त्यांच्या कामाचं मूल्यमापन करून विद्यार्थ्यांना किमान त्या ठिकाणी वर्षभराचं जरी प्रशिक्षण मिळालं पाहिजे आणि त्यांचा कार्यकाळ त्यांच्या कामाच्या योग्यतेनुसार जोपर्यंत परमनंट नोकर भरती होत नाही तोपर्यंत या विद्यार्थ्यांना जर दिलं तर निश्चितच मला असं वाटतं की अत्यंत कमी मानधनामध्ये, अत्यंत कमी खर्चामध्ये अतिशय उत्तम कुशल मनुष्यबळ निश्चितच शासनाला देखील उपलब्ध होणार आहे. त्यामुळं शासन मायबाप शासनाला हात जोडून विनंती आहे की या विद्यार्थी कुठेही भीक मागत नाही आहेत. मी पुन्हा पुन्हा उल्लेख असा करतो कारण की विद्यार्थी भीक मागत नाही आहेत तर विद्यार्थी आपला हक्क मागत आहेत. कारण की जी आरचा मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाच सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात घेतलेला आहे आणि हे विद्यार्थी पुन्हा एकदा प्रशिक्षण द्या असं म्हणत नाही आहेत, कारण की ऑलरेडी जी आरमध्ये मुद्दा क्रमांक चार पॉईंट पंधरा असं स्पष्ट नमूद केलेलं आहे की त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रशिक्षण एकदाच मिळेल. परंतु या जी आरच्या मुद्दा क्रमांक पाच पॉईंट एकमध्ये असं लिहिलेलं आहे की जर त्या ठिकाणी शासनाला असं वाटलं की वेळोवेळी ह्या योजनेच्या ज्या निकष आहेत त्याच्यामध्ये जर बदल करण्याचा प्रयत्न प म्हणजे आवश्यकता जर पडली तर त्यामध्ये प्रत्येक दोन वर्षाला आढावा घेऊन त्या ठिकाणी बदल करता येत असतो. त्याचबरोबर जिल्हास्तरीय जी समिती असते तर त्या जिल्हास्तरीय समितीला देखील प्रत्येक चार महिन्याला आढावा घेऊन या ठिकाणी या तरतुदीमध्ये निकषांमध्ये बदल करता येतो. तर आपण सर्व विद्यार्थ्यांनी आता पालकमंत्री महोदयांशी भेटताना हा निश्चितच उल्लेख करायला हवा की त्या ठिकाणी साहेब जे जी आरमध्ये जसं लिहिलेलं आहे तशा पद्धतीनं तरी आमच्या सर्व विद्यार्थ्यांकडे सहानुभूतीने पाहण्याचा विचार शासनाने करावा आणि विद्यार्थ्यांचा जो हातचा रोजगार आहे तर तो जाऊ न देण्यासंदर्भामध्ये शासनाने निश्चितच प्रयत्न करावे, अशा प्रकारची मागणी आज आपण सर्व विद्यार्थ्यांनी करायला हवी. मी सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक करतो. तुम्ही अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि निश्चितच आपलं हे जे कर्म आहे, आपण जे चांगलं काम केलेलं आहे तर त्याचं फलसुद्धा निश्चितच आपल्याला मिळेल, यामध्ये काही शंका नाही. विद्यार्थी मित्रांनो, एवढं बोलतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद.